30 जूनला शहरात श्री जगन्नाथ रथयात्रेचा भव्य उत्सव. चंद्रपूर शहरात 30 जून रोजी भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक उन्नतीचा संगम घडणार आहे. इस्कॉन चंद्रपूरच्या वतीने श्री जगन्नाथ रथयात्रेचा भव्य उत्सव आयोजित करण्यात आला आहे. श्रीकृष्ण कृपामूर्ती AC भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांच्या स्थापनेखालील इस्कॉन संस्थेच्या वतीने ही यात्रा दरवर्षी जगभरात 100हून अधिक देशांमध्ये साजरी केली जाते. याच परंपरेतून नागपूरहून आगमन होणाऱ्या रथासह भगवान श्री जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा मातेची भव्य रथयात्रा यंदा चौथ्या वर्षी चंद्रपूरमध्ये होत आहे. ही यात्रा 30 जून सोमवार रोजी दुपारी 3 वाजता बंगाली कॅम्प येथील काली मंदिरापासून सुरू होईल. जटपुरा गेट परिसरातील पंचतेली हनुमान मंदिरात पोहोचेल, जिथे उत्सवाची सांगता महाआरती, कथा आणि महाप्रसादाने होईल. पत्रकार परिषदेत इस्कॉन चंद्रपूरचे रमेश बिराजदार यांनी ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की या रथयात्रेचा भाग होणे हे अत्यंत पुण्याचे कार्य असून भगवान श्री जगन्नाथांच्या रथाची दोरी ओढण्याचा योग यंदा चंद्रपूरकरांना लाभणार आहे.
जय जगन्नाथ. आपके अपने चंद्रपुर नगरी में 30 जनवरी, सॉरी, 30 जून को जगन्नाथ जी प्रकट होने वाले हैं. ये जगन्नाथ जी की रथ यात्रा आपके अपने शहर में आयोजित कर रहे हैं इस्कॉन चंद्रपुर के भक्त वृंद परिवार. ये रथ यात्रा जो है बंगाली कैंप चौक से निकलेगी और मूल रोड होते हुए, बस स्टैंड होते हुए आगे जटपुरा गेट, गिरनार चौक, गांधी चौक, फिर से जटपुरा गेट और दवा बाजार के पास जो पंचतेली हनुमान मंदिर है, वहाँ पर इसका कथा कीर्तन और महाप्रसाद के साथ समापन होगा. हम सभी चंद्रपुर वासियों को आह्वान करते हैं, आप कृपया इस रथ यात्रा में अवश्य सहभागी हो और भगवान जगन्नाथ का रथ खींच के अपने जीवन को धन्य बनाइए. हरे कृष्ण.